कार केरळच्या नेते, भारतीय जनता पार्टीचे महाजन, पिंटू महाजन या नेत्यांनी सांगितलं की राहुल गांधींना छातीमध्ये आम्ही गोळ्या घालूयात. ही नथुराम गोडसेंची अवलाद दिसते. एक विचाराचा लढा विचारांना द्यावा, गोळ्या घालून कधी विचार संपत नसतंय. काँग्रेस एक विचारधारा आहे. अनेक लोकांनी विचारधारा संपवण्याचं काम केलं, पण ते विचारधारा संपले नाही. आमच्या नेत्या कैलासवासी इंदिरा गांधी असेल, दुसरे कैलासवासी आमचे नेते राजीव गांधी असेल, ह्या लोकांना मारलं पण त्यांचा विचार संपलेला नाही. भारतीय जनता पार्टीला आम्ही सगळे इशारा देऊ शकतो, विचाराची लढाई विचारासंगट व्हावी. गोळ्या घालून छातीमध्ये धमकी देणाऱ्याला त्वरित अटक करावी, अशा मनोरोगाला जेलमध्ये घालावं, त्यांना पायबंद घालावं म्हणून या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे. राहुल गांधी नहीं झुकेंगे और नहीं डरेंगे. सर्वजण राहुलजी गांधींच्या पाठीमागं आहे. राहुलजी गांधी, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है. एक विचाराची लढाई देत असताना भारतीय जनता पार्टीचं पोलखोल करण्याचा राहुलजी गांधींनी काम केलं. अनेक प्रश्न सभागृहामध्ये मांडत असताना हे भारतीय जनता पार्टीचे नेते तोंड लपून बसले, सभागृहामध्ये आले नाहीत. मग पुलवामाचा हल्ला असेल, वोट चोरी असेल, असे अनेक मुद्दे ह्या ठिकाणी देशामध्ये पोलखोल झालेले आहेत. त्यामुळं यांच्या पायाखालची वाळू घसरले म्हणून यांच्या तोंडातून राहुलजी गांधींना छातीमध्ये गोळ्या घालतो असं जे उल्लेखनीय त्यांच्या भारतीय जनता पार्टीकडनं होत आहे. एक विचाराचा लढा देत असताना तुम्ही विचार काँग्रेसचे कधी संपवणार नाही. त्यामुळे अशा लोकांना त्वरित अटक करावी अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
राहुल जी गांधी, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल जी गांधी यांना खुनाची धमकी देणाऱ्या भाजप सरकारचा, राहुलजी गांधी यांना गोळ्या घालण्याची धमकी देणाऱ्या भाजप सरकारचा, अरे मोदी सरकार होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
भाजप सरकार होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
मोदी तेरी हिटलरशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे मोदी तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे मोदी तेरी हिटलरशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे मोदी
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा MH13 news, सोलापूरकरांच्या हक्काचं.